प्रधानजी,
आज्ञा महाराज.
आपल्या राज्यातील गरीब ब्राह्मण आंधळे पांगळे यांची व्यवस्था कोणत्या प्रकारे ठेवली आहे?
उत्तम प्रकारे ठेवली आहे महाराज.
प्रधानजी, आपल्या राज्याचा बंदोबस्त कशा प्रकारे ठेवला आहे?
आज्ञा महाराज. उत्तम प्रकारे ठेवलाय.
प्रधानजी, आज मला असे उदास का बरे वाटते?
आज्ञा महाराज.
तेव्हा कोणीतरी दुष्टाने माझ्या धाकट्या बंधूचा घात केला असावा, त्यासाठी मी कुणाची तपश्चर्या केली पाहिजे?
महादेवाची तपश्चर्या केली पाहिजे.
प्रधानजी,
आज्ञा महाराज.
हे कहे दो, मी शंकराच्या तपश्चर्येत जात आहे. मी 12 वर्ष पूर्ण होतात पुन्हा येतो, तोपर्यंत हा राज्य कारभार व्यवस्थित सांभाळून ठेव.
पाटील, लेझर बॅटरी बंद राहू द्या पाटील.
हरे शंकरा, तू मला प्रसन्न आहेस का? मला मरणासे नको, मरणासे नको, दिवसा नको, रात्री नको, मरणासे नको, मरणासे नको, स्त्रीच्या हाताने नको, पुरुषाच्या हाताने नको, मरण्यासे नको, मरण्यासे नको, शस्त्राने नको, अशस्त्राने नको, मरणासे नको, मरणासे नको. बरे तर येतो मी.
जशी आपली इच्छा. चला.
हे कहे तो मी शंकराच्या तपस्यात गेलो असता त्यावेळेस तू गर्भवर होतेस, तुला हा मुलगा झाला आहे. प्रधानजी, आपला मुलगा शाळेत जाण्यास योग्य झाला आहे.
आज्ञा महाराज. होय महाराज.
त्या शिक्षण देण्यासाठी उत्तम प्रकारचा पंतोजी शोधून आला.
आणतोय महाराज.
राजाचा मुलगा आहे का शिकवायचा का?
शिकवायचं शिकवायचं.
दक्षिणा देता ना भरपूर.
देऊ ना, देऊ ना.
काय करायचं तयार कसं करायचं त्याला?
शिक्षण द्यायचं त्याला.
काय उंदीर मारायचं का वाघ मारायचा का हत्ती मारायचा का घोडा मारायचा कुत्र मारायचं का मांजर?
तुमच्याकडे कोणतं कोणतं शिक्षण मिळतं सांगा ना, कोणतं कोणतं?
आमच्याकडे सगळंच औषध आहे. मुचिड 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 मुचिड.
फक्त गोचिर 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 हो.
हा, दक्षिणा भरपूर देतात का?
हा, देऊ ना, देऊ ना.
होय का?
आहे का?
होय म्हणजे का चांगलं म्हणजे का? दक्षिणा मिळेल की नाही तुम्हाला? म्हणून हो. असं काय वाटायला लागलं बाहेर येतो? अरे नीट म्हण ना. ओ ओ प
प न
अरे अरे, तिकडे कुठं सुंदरीच्या
कोण मुलगा आहे? कोण मुलगा आहे?
नीट म्हणणार सुंदरीच्या लक्षण बोलतो.
कार्तिक भारी बोलला.
ओ प
ए दोरी पाय काढ मध्ये.
न.
अरे सुंदरीच्या नीट म्हण नाही, इकडे काय असं करतो? अरे दक्षिण बोलतो काय? नीट म्हण.
ओ
ओ
प
पाठीमागच्या कोपऱ्यात ते मुलं दोरी वाढतात, ते दोरी व्यवस्थित राहू द्या.
न.
अरे इकडे ये. तुझा बाप एवढा शूरवीर आहे, काय आहे ते? आहे दक्षिण बोलतो का सुंदरीच्या? खातो का नाही? खातो का नाही? खातो. काय झालं? म्हण नीट मग. ओ ओ असं काय माघारी म्हणजे हे करतो.
ओ
ओ
प न.
अरे कुठं चालला? नीट म्हण.
प्रधानजी, आपला मुलगा शाळेत जाऊन बरेच दिवस झाले आहे.
आज्ञा महाराज. होय महाराज.
त्याची परीक्षा पाहण्यासाठी पंतोजी सह राजवाड्यात हजर करा.
आता करतो महाराज. चला पंतोजी, चला भीमभाऊ, चला.
सर 10 रुपये बक्षीस. परीक्षा द्यायची का?
घ्यायचे घ्यायचे.
नीट म्हणशील का? नाही तर माझी दक्षिणा बोलावशील.
ओ
प
प
न
न.
अरे इकडे ये. नीट म्हण. प असं काय वगैरे करतो?
ओ
व
प
प
न.
न.
किरण साहेब काय लागलं का? हा, थोडं बाजूला थांबा ना. नाही त्यांना उभं नाही राहत. खुर्ची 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 मुरगळले पाय. खुर्ची दे 2 मिनिटं. खुर्ची द्या. बस इथं. इथं बस.
नरसिंह थांबा 2 मिनिट.
खुर्ची देऊ का?
प्रधानजी,
आज्ञा महाराज.
असे जर काटे असेल तर याला समुद्रात ढकलून द्या.
आता देतो महाराज.
प्रधानजी, असे काटे जर असेल तर याला उकळत्या कढईत टाकून द्या.
आज्ञा महाराज. आता देतो महाराज.
प्रधानजी, असे काटे जर असेल तर याला डोंगराच्या कड्यावरून ढकलून द्या.
आज्ञा महाराज. जशी आपली इच्छा महाराज.
प्रधानजी, असे जर काटे असेल तर याला हत्तीच्या पायाखाली घाला.
आज्ञा महाराज. चालेल, आपली इच्छा.
पाय तुम्हाला पायाला चकला ना, तुम्ही बस माग.
चला.
हा हिरण्यकश्यप अवतार पात्र साकार करतायत राजेंद्र भागवत मुसमाडे. पाय मुरगाळलाय. डोळ्या जाईन, डोळ्या जाईन. गोळ्या आणून देऊ का? गोळ्या देऊ का? गोळ्या. हिरण्यकश्यप हे पात्र साकार करत असताना 100% सहभाग देत असताना पायाला इजा झालेली आहे. त्यामुळे हिरण्यकश्यप हा त्यांच्या पायाला वेदना होताना दिसत आहेत.
मित्रांनो, निस्सीम अशी भक्ती हिरण्यकश्यपला उचलून घेऊन जाताना सर्व ग्रामस्थ तरुण या ठिकाणी दिसत आहेत. प्रभू रामचंद्रांच्या प्रती निस्सीम असलेली भक्ती सादर करताना, पात्र साकार करत असताना
नरसिंह अवतार ज्या वेळेला हिरण्यकश्यपाच्या राज्यात जो कोणी भगवंताचं नाव घेईल तो त्याची हत्या करीत असे. हिरण्यकश्यपाचा मुलगा भक्त प्रल्हाद नारायणाचा जप करीत असे, म्हणून त्याने प्रल्हादाला मारण्याचे अनेक प्रयत्न केले, तरीही प्रल्हाद मरणे. हिरण्यकश्यपाने विचारले, तुझा नारायण या खांबात आहे का? तेव्हा प्रल्हादाने सांगितले, हो, या खांबात माझा नारायण आहे. हिरण्यकश्यपाने खांबावर लात मारली आणि भगवंताने नरसिंह अवतार धारण केला आणि हिरण्यकश्यपाचा वध केला.
हिरण्यकश्यप
हा झाला भगवंताचा नरसिंह अवतार. यापुढे वामन अवतार चला पुढचा पार्ट.
आताच नरसिंह अवतारामध्ये हिरण्यकश्यपचा वध झालेला आहे. आणि या पुढचं पात्र जे आहे वामन अवतार, वामन अवतारामध्ये हा पात्र करताना जो छोटासा मुलगा आहे, हा छोटासा मुलगा सिद्धेश पवार, अमोल कैलासवासी अमोल पवार यांचा चिरंजीव. आणि हा मुलगा खरोखरच लहानपणापासून एकदम मस्त असे पाऊल धरताना दरवर्षी आम्हाला सर्वांना दिसत आहे. अगदी सुंदर असं पात्र साकारताना हा जो छोटासा मुलगा आहे तो लहान वयातच या पार्टीमध्ये लहान वयातच तो इतर सोंगांबरोबर नाचत होता आणि त्यावेळेस म्हणतात ना, मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. अतिशय सुंदर अशी चाल, सुंदर ठेका धरताना दिसतोय. मस्त नाचत येते ते लहानपणापासून, आता तरी लय जाड झालाय लय, पण लहानपणापासून मस्त नाचत येतो.
लेकराला काय त्याला काही सांगितल्याशिवाय
त्याला ते सांगितलं, त्याला म्हणलं दोन चक्र झाले का बोल तुम्ही. मग ते लक्षात येऊन राहिले. त्याला आम्ही दोनदा चाल बांधली, पण ते चाल जमाना रुतायला लागले, सोडून टाकले परत.
त्याला छत्री अशी मागे धरायला लावली अशी.
काय झालं आता?
त्याला सांगितलं होतं ना, पण त्याच्या हात नाही राहत.
कळ लागत ना, लहान आहे ते, काय एवढं एवढं वय नाही, पण एकदम भारी नाचत आहे.
नाही, असेच नवीन चालू व्हायला पाहिजे आता.
लावून टाक.
रामदेव आधीच टाईट आहे.
तिरका तिरका असं तिरका.
कोणाची लावू ना तू बस कोणाचे कोणाचे आपला
तो काय करतो रे तू? ए!
सर.
सिद्धू
बळीचं राज्य पुण्य इतकं झालं का खूप झालंय, झालं होत होतं. इंद्रदेवाला सुद्धा धाक पडलेला की आपलं इंद्रपद जाणार, म्हणून भगवंताने 8 वर्ष बटूचा अवतार धारण केला आणि बळीराजाकडे भिक्षा मागण्यासाठी आले.
सर आता बाहेर, सर बाहेर
ओम भवती भिक्षां देही.
सर ऐका बाहेर जा.
बळी म्हणाला, सांगा भिक्षा काय देऊ? बटूने सांगितलं, मला 3 पावले भूमी दे. बळी म्हणाला दिले. पहिला पाय ठेवला, संपूर्ण पृथ्वी आटले. दुसरा पाय ठेवला, संपूर्ण स्वर्ग आटले. तिसरा पाय कुठे ठेवून विचारलंय, तेव्हा बळी म्हणाला, माझ्या डोक्यावरती ठेव.
सिद्धू इकडे बघ.
मग वामनाने तिसरा पाय डोक्यावरती ठेवला आणि बळीला पाताळात घातले.
राजा राज तुमच्याकडे राजा.
हा झाला भगवंताचा वामन अवतार.
यापुढील दक्ष प्रजापती, दक्ष प्रजापती तयार राहा.
सिद्धू, इकडे बॅग रुमाल देऊ. असं मागं धर.
त्यापुढील महादेव पार्वती सुद्धा तयार राहा. चला.
तुमचा रुमाल देतो तुम्ही दाबा. हा का? तुम्हाला
दक्ष प्रजापती,
दक्ष प्रजापती, महादेव पार्वती, नारद नंदी आणि मग वीरभद्र.
दक्ष प्रजापती हे पात्र साकार करताना डॉक्टर बापूसाहेब मुसमाडे.
नंदी नंतर आहे मग. त्याला धनुष्य घेऊन.
आता काय याच्यानंतर? महादेव पार्वती.